हम तुम्हारे साथ हैं. धन्यवाद. सर्वांनी आहे त्या जागेवरती बसायचं आहे. यानंतर लगेचच सन्माननीय विनंती करतो, सर्वांनाच विनंती आहे व्यासपीठावर की बाजवा साहेबांचा या ठिकाणी प्रवेश सोहळा या ठिकाणी संपन्न होत्या. त्यांचा वारा आहे, त्यांचं आहे नेतृत्व. प्रत्येकाला हवा हवासा वाटणारा योग्य आपला माणूस. हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे.
दीपकरावजी सातव, राहुलजी, दीपकरावजी सातव, राहुलजी निर्माण आहे, त्यांचे मनस्वी स्वागत. दत्तात्रयजी माने, विकासरावजी भोसले या सर्वांचे या ठिकाणी आगमन आहे. आणि तुमच्या माझ्या सर्वांची जबाबदारी पुढे घेऊन जाण्याची त्यांच्यावरती फार मोठी जबाबदारी आज आपण सर्वजण देतोय. आणि म्हणून आज या कार्यक्रमाच्या उपस्थितीमध्ये सन्माननीय
2 तास.
शांत शांत
मराठी चालू करा.
पहिलं मराठी घ्या.
चालू कोण विचारतंय?
दादा, आज प्रवीण मानेंचा प्रवेश होतोय इंदापुरात, संभाव्य उमेदवार असतील का, नेमकं पुढं काय?
हे बघा, तुम्ही माझी सुद्धा उमेदवारी फायनल आहे का असा जर प्रश्न केला तर मला स्वतःला सांगता येणार नाही, कारण की शेवटी जाहीर करणारे जे नेते असतात ते आदरणीय पवार साहेब आणि जयंत पाटील साहेब आहेत, सुप्रियाताई आहेत. त्यामुळे आज तरी मला या बाबतीत सांगणार नाही. फक्त एकच सांगतो की प्रवीण मानेंचा प्रवेश होत आहे सुप्रियाताईंच्या मार्गदर्शनाखाली आणि तिथं नक्कीच इंदापूरमध्ये राष्ट्रवादीला ताकद देण्यासाठी प्रवीण माने असतील, त्यांचे वडील असतील, यांचा खूप फायदा हा आपल्याला होणार आहे.
दादा, दुसरं असं फडणवीसांनी आज बोलताना सांगितलं की मविआवाले ठरवून मलाच फक्त टार्गेट करतात आणि फेक नेरेटिव्ह पसरवतात, त्यांचे विचारवंत वगैरे काय संबंधित मंडळी.
खालच्या लेवलचे कारनामे जर या Maharashtra मध्ये कोण करत असेल तर देवेंद्र फडणवीस साहेबच आहेत. मग ते जर अशा पद्धतीने कुरघुड्या करत असतील तर टार्गेट ते स्वतः होणारच आहेत ना. आता तुम्ही जर बघितलं तर अनिल देशमुख साहेबांच्या बाबतीत सुद्धा अनिल देशमुख साहेबांनी पर्दाफाश केला की देवेंद्र फडणवीस साहेब कशा पद्धतीने अजित पवारांच्या चिरंजीवाला तसंच आदित्य ठाकरेंना अडचणीत आणण्याचा प्रयत्न केला होता आणि अनिल देशमुख साहेबांनी त्यांना साफ नाकारलं. मग त्यांना ED कारवाई झाली, ते जेलमध्ये गेले, हे आपल्या सर्वांना माहिती आहे. आणि मग त्यानंतर अनिल देशमुख साहेबांनी बऱ्याच काही गोष्टी सांगितल्या की कसं झालं, काय केलं होतं, कशा पद्धतीने केलं. आणि मग काल जर आपण बघितलं, कोण वाजे नावाचे जे आपल्या सगळ्यांना परिचित असतील, ज्यांच्यावर सुप्रीम कोर्टाने ताशेरे ओढलेले आहे की हे नुसतं मोघम काहीतरी बोलत आहेत, यांना काल मेडिकल लीव्ह मिळते, बाहेर येतात आणि मग मीडियाशी ते चर्चा करतात. म्हणजे देवेंद्र फडणवीस साहेब चिडले होते की मी बघतोच एकेकाकडे, माझ्या नादी लागलं तर, म्हणजे त्यांच्या नादी लागलं तर अशा पद्धतीने तुम्ही जर काय करणार असाल हे लोकांना किती खरं वाटणार आहे. त्यामुळे देवेंद्र फडणवीस साहेबांना टार्गेट मुद्दामून केलं जात नाही, ते काही गोष्टी करतातच अशा की त्यांना खऱ्या अर्थाने टार्गेट करण्याची जरूरत आहे. त्यांनी गुजरातचं हित मनामध्ये ठेवून गुजरातचा विकास करण्याच्या नादामध्ये Maharashtra चं जे वाटोळं केलेलं आहे त्यामुळेच आम्ही त्यांना टार्गेट करतो असं आपल्याला म्हणावं लागेल. ठीक आहे,
तुला हिंदी विचारायचं?
संपले प्रश्न. तुम्हाला ते ह्याचं माहीत नाही का,
सांगा सांगा सांगा.
काय ते हायड्रो प्रोजेक्ट्स आहे,
हा, ते सगळ्यात महत्वाचं आहे दादा. खाजगीकरण, ऊर्जा प्रकल्पांचं खाजगीकरण होतं, विशेष करून जलविद्युत प्रकल्पांचं. फक्त एक का काहीतरी राहिलं, काय प्रकार आहे जरा समजून?
जलविद्युत प्रकल्प जे आपल्या Maharashtra मध्ये 24 ते 25 आहेत, देवेंद्र फडणवीस साहेबांनी एक निर्णय घेतला आज, त्यातले 16 प्रकल्प हे त्यांना प्रायव्हेटाईज करायचे आहेत. म्हणजे मागून जे काही भरती आपण करत असतो, मागून कॉन्ट्रॅक्ट भरती करणं, त्याच्याचबरोबर खाजगीकरण करणं, हे देवेंद्र फडणवीस साहेबांचे आता कारनामे झालेत नाही, त्यांची ती खासियत झाली आहे. तशाच पद्धतीने जल विद्युत प्रकल्प जे आपल्या Maharashtra मध्ये आहे ते सुद्धा त्यांना प्रायव्हेटाईज करायचं. आता ह्यांना सगळ्यांना कळलेलं दिसतंय की महायुतीचं सरकार येत नाही, महाविकास आघाडीचं सरकार येते, म्हणून जे जे काय ह्यांना जमेल अशा प्रकारचे GR हे काढत चाललेले आहेत. 50,000 कोटीपेक्षा जास्त भ्रष्टाचार झालेला आहे आणि आता जलविद्युत प्रकल्प सुद्धा हे प्रायव्हेट करायला लागलेत. म्हणजे या Maharashtra मध्ये प्रायव्हेट कंपन्या ह्यांना जमत नाहीत आणायला, पण जे कंपन्या गव्हर्नमेंटच्या आहेत त्या मात्र हे प्रायव्हेट करत चाललेले आहेत. आता मी जे काही कंपन्या आहेत, जे इच्छुक आहेत हे प्रकल्प घ्यायला, त्यांना एवढंच सांगतो की 3 महिन्यानंतर महाविकास आघाडी सरकार येणार आहेत आणि जे कुठले असे फालतू निर्णय या महायुतीच्या सरकारने घेतले ते उलटे होणार आहेत. त्यामुळे तुम्ही इलेक्शनच्या आधी जर या महायुतीच्या नेत्यांना प्रसाद देण्याचा प्रयत्न नाही तर विचार करत असाल तर विसरून जावा. तुम्हाला येत्या काळामध्ये हे कुठेतरी रिग्रेट कराल, नाही तर चूक केली असं तुम्हाला कुठेतरी वाटेल. त्यामुळे उगाच महायुतीच्या नेत्याला नाही तर पक्षाला प्रसाद द्यायला इलेक्शनच्या आधी जाऊ नका, अशी विनंती या कंपन्यांना सुद्धा मी करत आहे.
एकीकडे वीज माफीचा दावा करायचा, आम्ही वीज माफ करतो शेतकऱ्यांना, दुसरीकडे खाजगीकरण, दरवाढ वाढणार नाही का मग?
आता हे बघा, प्रायव्हेट ज्या लोकांना घरगुती वीज आहे त्याचे रेट तर ऑलरेडी वाढलेले आहेत या सरकारच्या काळामध्ये. त्याच्याचबरोबर सरकारने जो निर्णय घेतला तर पुढे येणाऱ्या काळामध्ये वीज जी असेल ती ते माफ करतील असं कुठेतरी त्यांनी सांगितलं होतं. पण गेलेली वीज मतलब जे गेले काही बिलं आहेत त्याच्याबद्दल तुम्ही काय करणार आहात, ते माफ करणार आहात का, याच्याबद्दल कुठेतरी स्पष्टपणे सरकारने सांगायला पाहिजे. ते काही सांगत नाहीत. त्यामुळे आज हे प्रायव्हेटाईज करत आहेत, उद्या जाऊन कदाचित प्रायव्हेट कंपन्यांनी ह्या सगळ्या गोष्टी हातामध्ये घेतल्या तर ते रेट सुद्धा वाढू शकतात.
तुम्ही आता ट्रॅफिक मध्ये अडकले म्हटले, काय पुण्याच्या वाहतुकीवर पण खरं तर गेले पालकमंत्री
काय अवस्था काय?
पुण्याचा अक्षरशः प्रशासक असल्यामुळे वाटोळं झालेलं आहे. खूप मोठ्या प्रमाणात खर्च हा रोडवर झालाय, डबल डबल झालेला आहे. पण ट्रॅफिक जे काही खड्डे आहेत रोडवर, म्हणजे रोड आहे का खड्डे आहेत हे सुद्धा आपल्याला कुठेतरी शोधायला अवघड जात आहे. म्हणजे चंद्रकांत दादांनी पूर्वीच्या काळामध्ये आदेश काढले होते की सगळे खड्डे आम्ही बुजू, मग त्या 6 वर्षापूर्वी काढलेले आदेश अजूनपर्यंत पूर्ण झालेले नाही. आणि हा जो प्रशासक आहे, जो अधिकारी आहे, तो न माजी नगरसेवकांचा ऐकतो न लोकांचा ऐकतो, आपलं मनमानी तिथं चालू आहे आणि काळा बाजार या शहरामध्ये सुद्धा चालू आहे असं कुठेतरी जाणवतं. म्हणजे 2 तास फक्त 30 किलोमीटरचा प्रवास करायला 2 तास लागले. आणि प्रवीण मानेंचा जो प्रवेश आहे, आता ते इथे येऊन माझ्याजवळ थांबलेले आहेत, यांचा प्रवेश करण्यासाठी मी आलो होतो. आता त्याला थोडासा उशीर झालाय, पण आता सर्व पदाधिकारी कार्यकर्ते जे इंदापूरवरून आणले त्यांच्या उपस्थितीमध्ये प्रवीण भाऊ मानेंचा प्रवेश हा आम्ही सर्वजण करणार आहोत.
पुन्हा फडणवीसांनी तिकडे उडून नेलं, जबाबदारी काय?
पालकमंत्री जबाबदार नाहीत असं वाटत नाही का? पालकमंत्री याला सगळ्याला जबाबदार आहे असं वाटत नाही का?
दादा, मागच्या वेळेस फडणवीसांनी बोलून घेतलं, तसं होणार नाही याची आपल्याला माहिती लोकसभेचा किस्सा.
आता पालकमंत्रीच्या बाबतीत तुम्ही सांगितलं, एक तर ते सुद्धा जबाबदार आहेत, त्याच्याच बरोबर PWDच्या अंतर्गत जी कामं पूर्वी होत होती ती सगळी कामं वेगळी करून जे PWD विभागाली वेगळा एक विभाग काढलाय, त्याला MSIDC विभाग म्हणतो. 44,000 कोटी रुपयाची कामं त्या विभागाला दिली, त्यांच्याकडे मनुष्यबळ सुद्धा नाही. त्याच्याचबरोबर शहरामध्ये जी कामं केली जातात ती महानगरपालिकेच्या अंतर्गत केली जातात. आता प्रशासक तिथं काय करतो, काय कारनामे चालले याचा थोडासा तुम्ही अभ्यास करा, याच्यामध्ये नक्कीच तुम्हाला कारी आहे. तो न माजी नगरसेवकांचा ऐकतो न लोकांचा ऐकतो, आपलं मनमानी तिथं चालू आहे आणि काळा बाजार या शहरामध्ये सुद्धा चालू आहे असं कुठेतरी जाणवतं. म्हणजे 2 तास फक्त 30 किलोमीटरचा प्रवास करायला 2 तास लागले. आणि प्रवीण मानेंचा जो प्रवेश आहे, आता ते इथे येऊन माझ्याजवळ थांबलेले आहेत, यांचा प्रवेश करण्यासाठी मी आलो होतो. आता त्याला थोडासा उशीर झालाय, पण आता सर्व पदाधिकारी कार्यकर्ते जे इंदापूरवरून आणले त्यांच्या उपस्थितीमध्ये प्रवीण भाऊ मानेंचा प्रवेश हा आम्ही सर्वजण करणार आहोत.
पुन्हा फडणवीसांनी तिकडे उडून नेलं, जबाबदारी काय?
पालकमंत्री जबाबदार नाहीत असं वाटत नाही का? पालकमंत्री याला सगळ्याला जबाबदार आहे असं वाटत नाही.
मागच्या वेळेस फडणवीसांनी बोलून घेतलं, तसं होणार नाही याची आपल्याला माहिती आहे लोकसभेचं किस्सा.
आता पालकमंत्रीच्या बाबतीत तुम्ही सांगितलं, एक तर ते सुद्धा जबाबदार आहेत, त्याच्याच बरोबर PWDच्या अंतर्गत जी कामं पूर्वी होत होती ती सगळी कामं वेगळी करून जे PWD विभागाली वेगळा एक विभाग काढलाय, त्याला MSIDC विभाग म्हणतो. 44,000 कोटी रुपयाची कामं त्या विभागाला दिली, त्यांच्याकडे मनुष्यबळ सुद्धा नाही. त्याच्याच बरोबर शहरामध्ये जी कामं केली जातात ती महानगरपालिकेच्या अंतर्गत केली जातात. आता प्रशासक तिथं काय करतो, काय कारनामे चालले याचा थोडासा तुम्ही अभ्यास करा, याच्यामध्ये नक्कीच तुम्हाला कळेल की इथं सुद्धा या शहरामध्ये मोठ्या प्रमाणात अधिकारी हे मलिदा खातायत आणि मंत्री हे मलिदा खातात, हे आपल्या सगळ्यांना बघायला मिळेल.
माने कुटुंबियाचा व्यवसाय आहे, सर्वांना माहिती आहे. लोकसभेत त्यांच्यावर दबाव टाकून तिकडे नेलं होतं, तुम्हाला माहिती आहे. आता ते पुन्हा इकडे येतात, पुन्हा तसं होणार नाही कशावरून?
एक तर तुम्हाला एवढंच सांगतो की लोकसभेच्या काळामध्ये सुप्रियाताईंचा प्रचार हा आम्ही सगळ्यांनी केलेला आहे. कोण कोणाचं काम करत होतं याचा अंदाज हा आम्हाला नक्कीच होता. त्यामुळे माने कुटुंबियांनी तिथं अजितदादांचा कुठेही प्रचार केला नव्हता. प्रवीण भाऊंचे जे वडील आहेत ते अक्षरशः अनुभवी आहेत, ते कुठेही बाहेर प्रचाराला आले नव्हते. त्यामुळे आम्ही असंही सांगितलेलं होतं, काही लोक बिंदास सुप्रियाताईंचा प्रचार करत होते, काही लोक बिंदास अजितदादांचा प्रचार करत होते, काही लोक शांत बसले होते पण अजितदादांकडे होते, त्यांनी दोन्ही बाजूचा प्रचार केला नाही. आणि काही लोक अशीही होते की जे अजितदादांकडे आहे पण प्रचार सुप्रियाताईंचा करत होते. जे लोक बिंदासपणे अजितदादांचा प्रचार आणि ते सुद्धा साहेबांच्या विरोधात जे कोणी वक्तव्य करत होते अशा लोकांना आम्ही घेणार नाही. पण जे लोक न्यूट्रल राहिले त्यांना वेगळ्या पद्धतीने अडचणीत आणण्याचा प्रयत्न केला गेला. अशा लोकांना कुठेतरी पवारसाहेब असतील, सुप्रियाताई योग्य असा निर्णय घेतात आणि सुप्रियाताईंनी हा निर्णय घेतलेला आहे. आणि प्रवीण भाऊंचा सुद्धा इच्छा होती इलेक्शनच्या काळामध्ये सुद्धा अप्रत्यक्षपणे फोनवर त्यांच्या काही लोकांच्या माध्यमातून निरोप आम्हाला आले होते, पण आम्ही म्हणालो होतो लोकसभा झाल्यानंतर या बाबतीत नक्कीच योग्य असा निर्णय घेऊ, जो आज इथं असणाऱ्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये आम्ही घेत आहोत.
एकच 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 माने साहेब.
त्यांचं प्रवीण भाऊ इकडे, माने साहेब इकडे, माने साहेबांचं बाईट फ्रेम तिकडे करा.
प्रवीण दादा. राम शिंदेनी नेतृत्व दिलंय, त्यांनी 2019ला पण मी रोहित पवारांचा नाद केला होता, आता 2024ला सुद्धा विनाश करणार.
नाद करा, सामान्य लोकांचं वाटोळं तर या राम शिंदेनी केलेलं आहे. अनेक जे प्रकल्प आणि MIDC जी येणार होती मतदारसंघामध्ये राम शिंदेनीच ती अडवलेली आहे. त्याच्याचबरोबर तुम्ही सत्तेत आहात, सत्तेत असताना सुद्धा दुष्काळ निधी हा अख्ख्या जिल्ह्याला तिथं मिळालेला आहे, त्यात माझा मतदारसंघ सुद्धा आहे. त्याच्याचबरोबर विम्याचा पैसा मिळवण्यासाठी काय काय आम्हाला करावं लागतं हे आम्हाला माहिती आहे. त्यामुळे तुम्ही सत्तेत आल्यानंतर नुसतं मिरवत बसता, सामान्य लोकांचं हित मनामध्ये तिथं ठेवत नाही. त्यामुळे नाद करायचं तर करा, तो तुम्ही माझा नाद करत नाही, तिथं असणाऱ्या सामान्य लोकांचा नाद करत आहात आणि सामान्य लोक तुमची जिरवतील हे नक्कीच मी त्या ठिकाणी राम शिंदेना इथं आज सांगतो. आता सुपारीबाज लोक ते तयार करतायत मतं खाण्यासाठी, ते सुपारीबाज लोक मतं खाण्यासाठी जे तयार करत आहेत ते किती मतं खात आहेत हे इलेक्शन झाल्यानंतर राम शिंदेंना तसंच इतर पक्षांना कळेल, हे मी इथंच तुमच्या सर्वांसमोर तिथं सांगत आहे.
तुम्ही हडपसर मधून इच्छुक आहात अशी माहिती आहे.
पतंग राजकीय कुणी उडवत असेल तर त्यांना उडू द्या ना. मी सांगितलंय, मी कर्जत जामखेड सोडणार नाही म्हणजे नाही. एक तर मी सोडणार नाही, लोक सुद्धा मला सोडून देणार नाही. कर्जत जामखेडकरांनी मला लढायला शिकवलेलं आहे, त्यामुळे कर्जत जामखेडकरांसाठी आणि विचारासाठी मी लढणार, अनेक लोकांबरोबर भिडणार सुद्धा.
माने साहेब या.
ज्यांना कोणाला माझ्या मतदारसंघामध्ये येऊन माझ्या विरोधात प्रचार करायचा त्यांनी करावं. तिथे असणारे कार्यकर्ते, निष्ठावंत पदाधिकारी आणि तिथे असणारी जनता हे माझ्याबरोबर आहे याचा विश्वास हा माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या मनामध्ये नक्कीच आहे.
माने साहेब या.
माने, 30 सेकंद.
माने साहेब या.
अजून प्रवेश तर होऊ द्या.
आम्ही पुढे चाललोय.
जाऊ दे, जाऊ दे.
येत.
प्रवेश घेऊन एक प्रवेशच्या विज्युअल घ्यायला.
जाऊ दे.
हो, पवार साहेबांकडे जायचंय.
See, as far as Sachin Waze is concerned, when Supreme Court looked at this case, Supreme Court has specifically said that Mr.
अहो, नाही
Sachin Waze, whatever he is saying is more about hearsay. There's no concrete proof to it. So whatever proof government had given.